Welcome back to my YouTube family. तर मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या भारती नर्सिंग क्लासमध्ये. आजच्या क्लासमध्ये आपण बघणार आहे Health Promotion A N M first इयरचा subject आहे, त्याच्यामध्ये घेणार आहे आपण एम सी क्यू. आता एम सी क्यू हे खूप महत्त्वाचे आहे. त्याच्यामध्ये काही जे एन एम फर्स्ट इयरलासुद्धा येतात काही, तर खूप महत्त्वाच्या एम सी क्यू आहेत. पेपरमध्ये खूप वेळा येऊन गेलेले आहेत, त्याच्यामुळे आपल्यासाठी जे महत्त्वाचे क्वेश्चन आहेत आपण तेच या ठिकाणी आपल्या व्हिडिओमध्ये घेत असते. तर सुरू करूया व्हिडिओला. व्हिडिओला सुरू करण्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या भारती नर्सिंग क्लास हँडरायटिंग चॅनलला सॉरी हँडरायटिंग नोट्स आपल्या चॅनलवरती उपलब्ध असतात, तर भारती नर्सिंग क्लास या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकन घंटेलासुद्धा प्रेस करा. आणि लाईव्ह क्लास अटेंड करण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच जॉईन व्हा. तर सुरू करूया व्हिडिओला. एक ग्राम प्रथिनापासून रिकामी जागा उष्मांक मिळतात. आता ऑप्शनमध्ये आहे तीन, पाच, चार, नऊ. तर एक ग्राम आता प्रथिनांपासून काय मिळते, तर प्रथिनांपासून उष्मांक किती मिळतात, तर याचा आन्सर आहे चार. एक ग्राम प्रथिनापासून चार कॅलरीज मिळतात. त्याच्यानंतर नंबर दोन, गुदाशयाची तपासणी करताना रिकामी जागा अंगस्थिती देतात. ऑप्शनमध्ये आहे लिथोटॉमी, डॉर्सल, लेफ्ट लॅटरल व कार्डियाक. आता तुम्हाला प्रश्न क वाचताच लक्षात आला असेल याचा आन्सर काय आहे. तर गुदाशयाची तपासणी करताना पेशंटला लेफ्ट लॅटरल अंगस्थिती देतात, म्हणून याचा आन्सर आहे लेफ्ट लॅटरल. कधीही तपासणी करताना आपण पेशंटला काय करतो, तर डाव्या बाजूवर झोपवतो. त्याच्यानंतर नंबर तीन, मनुष्याच्या शरीराचे स्वाभाविक तापमान रिकामे जागा डिग्री असते. ऑप्शनमध्ये आहे सत्त्याण्णव, नव्याण्णव चार व बमध्ये आहे अठ्ठ्याण्णव पॉईंट चार फॅरनहाइट्स आणि शंभर फॅरमॅ फॅरनहाईट. तर याचा आन्सर आहे ब, अठ्ठ्याण्णव पॉईंट चार फॅरनहाईट हे याचं ॲन्सर आहे. एका साधारण स्वाभाविक माणसाचे तापमान म्हणजे टेम्परेचर अठ्ठ्याण्णव पॉईंट चार सेल्सिअस. नेक्स्ट आहे नंबर चार, अंगणवाडी कार्यक्रमाची सुरुवात रिकामी जागा साली झाली. ऑप्शनमध्ये एकोणीसशे एकाहत्तर दोन हजार व एकोणीसशे पंच्याहत्तर दोन हजार पाच. तर याचा ॲन्सर आहे एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये अंगणवाडी कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्याच्यानंतर आहे नंबर पाच, रिकामी जागा हे आयोडीनचे स्रोत आहेत. आता रिकामी जागा हे आयोडीनचे स्रोत काय कोणते कोणते आहेत, तर ऑप्शनमध्ये मासे, मटण, नारळ व आयोडीनयुक्त मीठ. त्याचं ॲन्सर आहे आयोडीनयुक्त मीठ हे आयोडीनचे स्रोत आहेत व याच्यामध्ये मासेसुद्धा येतं. तर प्रश्न ऑप्शन ए रिकामी जागा एकच आहे म्हणून आयोडीनयुक्त मीठ तिथं लिहायचं. नेक्स्ट आहे, जीवनसत्व अच्या कमतरतेमुळे होणारा आजार कोणता आहे? तर ऑप्शनमध्ये आहे रिक रिकेटस, सुजवटी, रातआंधळेपणा व स्कर्वी. त्याचं याचा आन्सर काय आहे? तर रातआंधळेपणा जीवनसत्व अच्या कमतरतेमुळे होतो. नेक्स्ट आहे नंबर सात, हृदयरोगाला रिकामी जागा स्थिती देतात. आता ज्या व्यक्तीला हृदयरोग आहे त्याला कोणती स्थिती देतात? तर ऑप्शनमध्ये आहे कार्डियाक स्थिती, टॉर्सल स्थिती, लिओटॉमी स्थिती व सुपाईन स्थिती. तर हृदयरोगाच्या पेशंटला कार्डियाक स्थिती ही देतात. याचा आन्सर आहे कार्डियाक स्थिती. नंबर आठ, एक ग्राम एक ग्राम स्निग्ध पदार्थापासून रिकामी जागा कॅलरीज मिळतात. आता वरती बघितलं आपण एक ग्राम प्रथिनांपासून, तर इथं आहे एक ग्राम स्निग्ध पदार्थापासून किती कॅलरीज मिळतात. तर ऑप्शनमध्ये आहे अ चार, ब सहा, क दहा आणि ड लास्ट नऊ पॉईंट सॉरी नऊ कॅलरीज इतकी भेटतात. त्यांचा आन्सर आहे एक ग्राम प्रथिनांपासून एक ग्राम पदार्थापासून नऊ कॅलरीज मिळतात, म्हणून याचा आन्सर आहे नऊ. तर हे झालं आपल्या ए एन एम फर्स्ट इयरच्या हेल्थ प्रमोशन आरोग्य संवर्धनच्या एम सी क्यू. खूप महत्त्वाच्या एम सी क्यू आहे, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपले लाईव्ह क्लास अटेंड करण्यासाठी आपल्या क्लासला लगेच जॉईन व्हा. आता लाईव्ह क्लास अटेंड केल्याने काय होते, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन व लाईव्ह क्लासमध्ये आपण पूर्ण सविस्तर मराठीमध्ये आपण शिकवते त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे लाईव्ह क्लासमध्ये आपण A N M first year, second year आणि G N M first year, second year, third year तीन इयर्सची तिथं क्लास घेते. त्याच्यामुळे आपल्या क्लासला लगेच जॉईन व्हा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओला भरपूर लाईक अँड शेअर करा. तसेच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.